नमस्कार मी मयुरेश मडूरकर सेंद्रिय हरत साधक आणि केरन मार्गदर्शक आज आपण आलोय हर्षवर्धन पाटील यांच्या प्लॉटला त्यांना मी काही प्रश्न विचारतो त्यांनी आपलं टेक्नॉलॉजी आणि क्लरीचा वापर करून एक थोडवा पीक आहे तुम्ही बघितलं तर तुम्हाला थोडवा वाट वाटत नाही मला अवघी शब्द पीक आले तर त्यांच्याशी आपण माहिती घेऊया त्यांच्याकडून त्यांनी कसा कसा वापर केला नमस्कार मग तुमचं नाव काय माझं नाव हर्षवर्धन पाटील राहणार बागणी हे माझं फडवं आहे हे साधारण फेब्रुवारी महिन्यात सुटलेलं आहे आणि आता हे लावण्यापेक्षा पण छान आलेलं आहे फडवं सरांनी मला दिलेल्याप्रमाणे त्यांच्या सुलरी आणि कॅरन टेक्नॉलॉजी वापरून मी हा इतका छान उच्च आणलेला आहे मी साधारण दोन आळवण्यानी दोन फॉवरणे घेतलेले आहेत आणि रासायनिक खतामध्ये तुम्हाला किती खर्च आला किंवा हिरवी यायच्या आधी तुम्ही वापरता का कमी केलं हां रासायनिक खत जास्त वापरत होतो ते प्रमाण कमी करून सरांच्या सुधारींचा वापर जास्त केलं आता तुम्हाला हिंसामध्ये काय फरक वाटतोय आधी करत होता आणि ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय आधीच्या आणि आत्ताच्या ह्याच्यात खूप फरक आहे एक दीड ते सव्वा टनाच्या आसपास उत्पादन मिळू शकते आणि जमिनीत काय फरक जाणवला तुम्हाला आधीपेक्षा माझ्या आत्ता जमीन म्हणजे भरपूर मऊपणा सुखीतापणा आहे तुम्ही यंग जनरेशन आहे इतर यंग शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्या नवीन टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी किंवा केंद्रियेकडे वळलं पाहिजे नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा अनुभव व्हायला पाहिजे याबद्दल इतर यंग जनरेशनला